विधी शाखेच्या विद्यार्थ्यांचे प्रलंबित निकाल, प्रोव्हिजनल प्रमाणपत्र तातडीने द्या, अन्यथा आंदोलन छेडू. ॲडव्होकेट अनिल वासम. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ संलग्न विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे प्रलंबित निकाल, गुणांचे पुनर्मूल्यांकन, गुणांची पुनर्मोजणी याबाबत प्रचंड गोंधळ आहे. याबाबत परीक्षा व मूल्यमापन मंडळ यांच्याकडे महाविद्यालयामार्फत कार्यालयीन पत्रव्यवहार करूनही त्यांची दखल घेतली जात नाही. खाजगी कंपनीमार्फत उत्तरपत्रिका संगणकीय प्रणालीमार्फत तपासणी केली जाते. यामुळे अनेक तांत्रिक त्रुटी निर्माण होत असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तसेच उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलची सनद घेण्यासाठी प्रोव्हिजनल सर्टिफिकेटची अनिवार्यता असून तेही देण्यास विलंब होत आहे. विद्यापीठाकडून होत असलेल्या कृत्यामुळे विद्यार्थ्यांचे संतुलन बिघडत आहे. याला जबाबदार कोण, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट अनिल वासम यांनी उपस्थित केले व तातडीने विद्यार्थ्यांना प्रोव्हिजनल सर्टिफिकेट व प्रलंबित निकाल देऊ न केल्यास त्यांच्या शैक्षणिक नुकसानीस विद्यापीठ जबाबदार राहील, असे नमूद करत आंदोलनाचा इशारा देण्यात आला. गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे माननीय कुलगुरू यांच्या कार्यालय येथे शिष्टमंडळामार्फत निवेदन देण्यात आले. तदनंतर माननीय संचालक परीक्षा व मूल्यमापन मंडळ डॉक्टर श्रीकांत अंधारे यांच्याशी याविषयी सल्लामसलत करण्यात आले. यावेळी या शिष्टमंडळात ॲडव्होकेट अनिल वासम, श्याम आडम, श्रीप्रसाद अंकलगी, द्वारकेश सावळे आदींची उपस्थिती होती.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ या विद्यापीठाच्या कुलगुरूंना आत्ताच आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे. सध्या विद्यापीठाशी संलग्न विविध विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे निकाल हे प्रलंबित आहेत. त्याच्यामध्ये काही लोकांचे रिकाउंटिंग आहेत, काही लोकांचे रिव्हॅल्युएशन आहे, तसेच काही लोकांचे प्रोव्हिजनल सर्टिफिकेट्स हे प्रलंबित राहिले आहेत. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना खूप अडचणी येत आहेत. यासंबंधी आपण विद्यापीठाकडे पाठपुरावा करत असताना अनेक प्रकारच्या संगणकीय आणि तांत्रिक अडचणी आणि त्रुटी सांगून ते विद्यार्थ्यांना उडवाउडवी करत आहेत. त्याचबरोबर विविध महाविद्यालयाचे काढून पत्रव्यवहार झालेले आहे, परंतु महाविद्यालयानं देखील याचं अद्याप उत्तर मिळालेलं नाही. अर्थातच विद्यापीठ आणि महाविद्यालयाच्या ह्या सगळ्या गोंधळामध्ये विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. म्हणून यावर तातडीनं जर विद्यापीठाने कोणती कारवाई नाही केली, विद्यार्थ्यांचे प्रलंबित निकाल त्यांनी तातडीनं नाही लावले, तर याविरुद्ध मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा या ठिकाणी आम्ही देतो आहे.